पंढरपूरमध्ये धनगर समाजाचं आरक्षणासाठी आंदोलन आणखी तीव्र झालं आहे. आज आंदोलनाचा सहावा दिवस असून आंदोलनकर्ते उपोषण करत आहेत. या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बैठक उद्या सह्याद्री अतिथी गृहात होणार आहे. या बैठकीत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी हजर राहणार आहेत. अधिक माहिती देत आहोत या खास रिपोर्टमध्ये. आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या 6 दिवसांपासून धनगर समाजाचे उपोषण सुरू आहे. या उपोषणाने आता सरकारचं लक्ष वेधलं आहे. कालच उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि मंत्री शंभूराजे देसाई यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. मात्र उद्या होणाऱ्या या बैठकीने महत्त्वाचा निर्णय होईल अशी अपेक्षा आहे. आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून लढत आहोत. उद्या होणाऱ्या बैठकीत सर्व अधिकारी हजर राहून योग्य तोडगा निघेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. सुट्टी असली तरीही कामात कसलीच दिरंगाई होणार नाही याची हमी आम्ही घेतली आहे. उद्या सह्याद्री अतिथीगृहावर धनगर समाजासाठी महत्त्वाची बैठक होणार आहे. आता या बैठकीत सरकारने कोणता निर्णय घेतला याकडे सर्वांचे लक्ष आहे. या आंदोलनावर काही ठोस उपाययोजना झाल्यासच आंदोलनकर्ते उपोषण सोडतील अशी माहिती मिळते आहे. उद्या होणाऱ्या बैठकीत धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीकडे सरकार कसा प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Majha News या घटनेवर आपलं लक्ष ठेवून आहे. आम्ही आपल्याला पुढील अपडेट्स लवकरच देऊ.
आपल्या पंढरपूरच्या या पावन नगरीमध्ये गेल्या 6 दिवसापासून धनगर समाजाचं बांधवांचं गेली वर्षानुवर्ष जी मागणी आहे एसटी मधून आरक्षणाची आधी म्हणजे अंमलबजावणी व्हावी या संदर्भात चळवळीतल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन उपोषण होते. निश्चितपणाने गेल्या 2 दिवसापूर्वी जिल्ह्याचे माजी आमदार आदरणीय प्रशांत मालकांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांना रात्री 12:30 वाजता फोन लावून या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रातले धनगर समाज बांधव आपल्या पंढरपूरमध्ये उपोषणाला बसलेत. या ठिकाणी आजपर्यंत कोणत्याही सरकारचा प्रतिनिधी आलेला नाही किंवा सरकारला या प्रश्नाची दखल घ्यायची नाही अशा पद्धतीचा संदेश जातोय. याबाबतची माहिती आदरणीय प्रशांत मालकांनी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी राज्याचे प्रतिनिधी म्हणून, सरकारचे प्रतिनिधी म्हणून आज शंभूराज देसाई साहेब असतील, माननीय नामदार चंद्रकांत दादा असतील, या ठिकाणी येऊन उपोषणकर्त्यांची भेट घेऊन या अगोदर इथे येत असताना 15-20 मिनिटं विश्रामगृहावर धनगर समाज बांधवांच्या प्रतिनिधींसोबत सकारात्मक चर्चा झाल्यानंतर या ठिकाणी आले. खऱ्या अर्थाने हा प्रश्न ज्वलंत आहे. गेल्या 78 वर्षाची ही मागणी आहे. त्यामुळे माझी धनगर समाज बांधवांसोबत सरकारला विनंती आहे की निश्चितपणाने उद्या या शिष्टमंडळासमवेत सह्याद्री अतिथीगृह मुंबई या ठिकाणी बैठक ठेवली. निश्चितपणाने या बैठकीच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा तोडगा निघेल आणि धनगर समाज बांधवांचं जे उपोषण आहे, 2 दिवसापूर्वी एका चळवळीतल्या सहकार्याची प्रकृती खालावली आणि याची तत्परता दाखवत आदरणीय प्रशांत मालकांनी मुख्यमंत्र्यांना बोलल्यानंतर आज या ठिकाणी शिष्टमंडळ आले. निश्चितपणाने या दोन्ही मंत्री महोदय मुंबईला गेल्यानंतर मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्र्यांच्या समोर हा विषय आजचा कानावर घालतील आणि उद्या या बैठकीतनं जी मागणी धनगर समाजाची प्रामुख्याने आहे की ST आरक्षणाच्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी तातडीने झाली पाहिजे. धनगर आणि धनगड या बाबतीत जो सरकार संभ्रम करण्याचा प्रयत्न करतोय असं या याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे, त्यांची जी मागणी आहे ती दूर होण्यासाठी मदत होईल अशा प्रकारची मला आशा आहे.